आता आपण चाललो आहे ते समोर रवळनाथाचं मंदिर आहे. रवळनाथ आणि पावनाई ही या देवाचे भाऊ आणि बहीण. पावनाईला हे माहेरवासीन आहे ते आणि तो भाऊ आहे. आता आपण त्या मंदिराला भेट देऊया. आता आपण आलो आहे मुळद्याच्या Ravalnath देवस्थानाकडे. ह्या देवस्थानाबद्दल आख्यायिका अशी सांगितली जाते की हा जो देव आहे, हा देव दरवाजाचं जे आडं असतं ना आडं, त्या आड्यावर बसलेला असतो. आणि इथे आत जाण्यासाठी तुम्हाला देवाला विनवणी करावी लागते की देवा मला आत यायचंय, मी येऊ का? आणि देवानी तशी अनुमती दिली तरच तुम्ही आत जाऊ शकता. हे बघा, हे आहे रवळनाथाचं देवस्थान. खूप छोटी अशी पाषाणी मूर्ती आहे देवाची, पण अतिशय सुंदर असं हे देवस्थान आहे आणि फार छोटं आहे. हे जे आडं दिसतंय या आड्याला तो देव बसून असतो आणि त्याची परमिशन घ्यावी लागते की मी आत येऊ का देवा. जर आपलं नशीब असलं असतं तर हे आडं उघडं असलं असतं, पण आपलं नशीब नाही आहे. हा भाग वेगळा. आपण लांबूनच देवाला पाया पडूया. देवा इथूनच आता हे रवळनाथाचं मंदिराचं दर्शन घेतल्याच्या नंतर आपल्याला समोर जे दिसतंय ना ते आहे मुळद्याचं लिंगेश्वराचं देवस्थान. ह्या दोन मंदिरामध्ये जे नातं आहे ते म्हणजे हे दोघं जण भाऊ आहेत. या गावामध्ये ह्या दोघांना भाऊ म्हणून म्हणतात. रवळनाथ म्हणजे हा चव्हाट्याचा अधिकारी, 12 पाचाचा जो चव्हाटा असतो हा ह्या गावचा जो चव्हाट्याचा हा मुख्य मानकरी आहे देव रवळनाथ म्हणून, जो चव्हाट्याचं प्रतिनिधित्व करतो ह्या गावातलं. चव्हाटा म्हणजे तुम्हाला समजलं असेल जिथे होळी पेटवली जाते त्या तो जे मेन भाग आहे, गावचा जे मेन भाग असतो, मेन कार्यक्रम असतो, त्याचा हा पहिला मानकरी. आणि इथूनच समोर आहे ते म्हणजे लिंगेश्वराचं देवस्थान.